पाप नाहीसं होतं. परंतु शिवपुराण ऐकणं हे सुद्धा पुण्यकारक आहे. शिवनाम हे अग्नी आहे आणि आपल्या जीवनामध्ये जो अज्ञान आहे आपल्यामध्ये, ते नष्ट होण्याचं साधन म्हणजे शिवनाम आहे. त्या हरिपाठामध्ये सांगितलं एका ठिकाणी, तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. जसं एखाद्या गवताच्या गंजीला थोडा विस्तू पडला की ती भस्म होऊन जाते, तसं या ठिकाणी आपलं हित होण्याचं साधन आहे. नैमिषारण्य, बद्रिकाश्रम हे दोन तीर्थ बघा तपस्वी लोकांना अतिशय प्रिय आहे. सगळे बघा तपस्वी लोक बद्रिकाश्रमात नैमिषारण्यामध्ये साधना करून कृतार्थ झाले. केदार क्षेत्रामध्ये जर स्नान केलं तर ज्ञानाची शुद्धी होते. केदाराच्या ठिकाणी आपण स्नान केलं तर ज्ञानाची शुद्धी होते. नर्मदेमध्ये स्नान केल्याच्या नंतर त्याला विष्णू लोक प्राप्त होतो. गंगा आणि कावेरीच्या तीरावर वास्तव्य करून काही काळ साधना करावी. तीर्थक्षेत्र पाहून पुण्य प्राप्त होतं बरं. निस्त डोळ्यानं पाहिलं, त्या कुत्र्यानं निस्त देवाचा नैवेद्य पाहिला, पाठीमागं राजाचे दूत पळाले, देवाला पाहिलं निस्त. अ डोळे तुम्हा सी प्रार्थना, पहा कैला सीचा राणा. डोळ्यांना प्रार्थना केली. डोळ्यांना तुम्हाला पाहायचं असेल तर त्या शिवालयाला बघा, शिवालयाला पहा. एका ठिकाणी आणखी एक प्रमाण आहे, डोळे तुम्ही घ्या रे सुख माझ्या विठोबाचे मुख. डोळ्यानं काय पाहावं, डोळ्यानं काय पाहावं, कानानं काय ऐकावं, पायानं कुठं जावं? पायानं जावं शिवपुराण कथा ऐकायला. डोळ्यानं काय पाहावं? शिवालय. का त्या मंदिरात प्राणंगात बसल्याच्या नंतर आणि कथा सुरू झाल्याच्या नंतर बाजूच्या बाईला ताईला बोलायचं, कधी आणली साडी, कुठून आणली, केवढ्याची आहे, काय छान आहे.
देव देवळात आणि चित कुठं? थिएटरात. उपयोग झाला का? नाही. कहा गए तो काही नाही, क्या लाए तो कुछ भी नाही. काय उपयोग झाला नाही आपल्या जीवनाचा. म्हणून कुठं कसं बसावं, कुठं कसं राहावं, साड्या किती येतील आणि त्या फाटून जातील, पण तुझ्या जीवनाचं जर तुला कल्याण करायचं असेल तर एकाग्र मन करून तू शिवनामाचा जप कर. अजपाजपणे उलट प्राणाचा येते हे मनाचा निर्धार असे. मनाचा निर्धार पाहिजे. आपुल्या मनीचा निश्चय हा झाला, परतोनी आला ऐसा नाही, ऐसा नाही. आपुल्या मनीचा निश्चय हा झाला, आपल्या मनाचा निश्चय. म्हणून सांगितलं ऐकावे जनाचे करावे मनाचे. तिकडून एक आवाज आल्याबरोबर तुम्ही तिकडे पाहायला लागले. इतकं मन बघा एवढं चंचल आहे. आता आवाज कधी ऐकला नाही का तुम्ही? आवाज ऐकला नाही का? अशी सुंदर प्रकारची बघा कथा चालू होती आणि त्या गावामध्ये जरा पाण्याची तुटकाळ होती. पंधरा दिवसाला नळ येत होते. एक जण पाठीमागून आलं आणि दुसरीला सांगितलं नळ आले. एक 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 उठून सगळेच गेले, आम्ही फक्त कथा सांगणारे राहिले. म्हटलं कुठे गेले? म्हणे महाराज नळ आले, पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही. कारण हे संसाराचे पगडे असेच असतात. एक मोटरसायकल पूर्वेकडून पश्चिमेकडे चालली, आवाज आल्याबरोबर सगळेच गाडीकडे बघू लागले. गाडी बघितली नाही का कधी? हे मन इतकं स्थिर राहणं साधी गोष्ट नाही. म्हणून सांगितलं मन्मथ स्वामीनं, माझ्या मना लागो चाळा पाहावया संत डोळा, माझ्या.